सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आज पनीर बनवायला लागली आहे, पण हे जे पनीर बनवायला लागली आहे ते गाईच्या दुधापासून नाही किंवा म्हशीच्याही दुधापासून नाही, तर हे पनीर आहे सोयाबीनपासून. आणि सोयाबीनपासून बनणारं पनीर झटपट बनवलं जातं आणि बनवायलाही सोपं आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे हे पनीर नक्की बनवून बघायला हवं. आणि त्यासाठी मी हे पाव किलो सोयाबीन भिजत घातलेले आहे. हे पाव किलो सोयाबीन मी भिजत घातलेले आहे. सोयाबीन बघा रात्रभर असं छान असं भिजलेलं आहे आणि चांगलं फुगलेलं आहे. पाव किलो सोयाबीन आहे ही आणि ह्याची सालपटही अशी निघायला लागलेली आहेत. तर आता मी ही अशी चोळून काढायला लागली आहे. सालपट अशी चोळून काढून आहे की नाही एकदा दोनदा धुवून घेते. आता हे धुतलेलं सोयाबीन आहे ना, थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घेते. थोडं थोडं पाणी घालून आता हे सगळं सोयाबीन वाटून घ्यायचं. हे पातेलं घेतलेले आणि याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे. आणि आता हे कापड टाकून आहे ना, हे सगळं जे काय पनीर आहे म्हणजे सोयाबीनची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती आता गाळून घेते. कापडाच्या वरती सोयाबीनचा जो जाड भाग राहिलेला आहे तो मिक्सरमध्ये घालून अजून थोडंसं पाणी घालून अजून एकदा बारीक करून घ्यायचा आणि अजून एकदा गाळून घ्यायचा. असं जितकं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं आणि मग ते अशा पद्धतीने हे सोयाबीनचं दूध बनवायचं आणि हे असं गाळून घ्यायचं. सोयाबीनचं जे आपण दूध बनवणार आहोत त्याच्यामध्ये हा जाड भाग येऊ द्यायचा नाही, त्यासाठी हे असं गाळून घ्यायचं. बारीक करून घेतलेलं आणि गाळून घेतलेलं आता एवढं सोयाबीन आहे आणि मी आता हे ह्या कढईमध्ये ओतते.
सोयाबीनपासून हे जे काही दूध निघालेले ते मी आता गॅसवरती उकळायला ठेवलेले आणि हे एकसारखं हलवत राहावं लागेल, कारण आहे ना खाली चिकटतं, त्याच्यामुळे असं हलवत राहावं लागतं. त्यामुळे मी आता हलवून घेते. उकळीपर्यंत हे असं हलवत राहायचं. सोयाबीन आहे ना खाली चिटकल, त्याच्यामुळे मी हे असं एकसारखं हलवत राहिली आहे. आणि आता हे बघा सोयाबीनला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या उकळीमध्ये ना मी हा जो लिंबाचा रस काढलेला आहे तो आता ओतायला लागली आहे. आणि हे बघा लिंबाचा रस ओतल्या ओतल्या ना सोयाबीन असं फुटायला लागलेले. हे सोयाबीनचं जे दूध आहे ते फुटायला लागलेले. 4-5 लिंबाच्या रसामध्ये पनीर छान फुटलेले आहे. आणि ना मी इथं हे बघा हे चाळण ठेवलेली, त्याच्यावर हे कापड टाकलेले आणि मी आता ह्याच्यामध्ये काढून घेते. पनीर कापडावर काढल्यानंतर आहे ना असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि हे काम जरा फास्ट करावं लागतं, कारण आहे ना जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच पनीर चांगलं व्यवस्थित सेट होतं, त्याच्यामुळं पटकन धुवून घ्यायचं. आणि धुतल्यानंतर आपल्याला पाहिजे त्या आकारात व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आणि हे बघा त्यासाठी मी हे अशी घडी घातलेली आहे आणि असं व्यवस्थित हे करून घडी घालून घेतलेले आणि त्याच्यावरती एक ताट ठेवलेले आणि दाब देण्यासाठी हे दाब देण्यासाठी ठेवलेले आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळलं की अर्ध्या तासामध्ये पनीर तयार होतं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.